नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या शिकवणीमध्ये मी तुम्हाला एक खूपच सोपी पण दिसायला खूपच सुंदर अशी महिरप कशी बनवायची हे दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तुम्हाला जर ही महिरप आवडली तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या कमेंटही द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ही सुंदर आणि सु-, खूपच सोपी अशी महिरप कशी बनवायची हे बघणार आहोत. ही महिरप मी पाच नंबर मोत्यात बनवलेली आहे. तर आता आपण बघूयात की या मै-, ही महिरप बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे. यासाठी मी पाच नंबरचे मोती रंगाचे मोती आणि मरून रंगाचे मोती वापरलेले आहेत. त्याचप्रमाणे सात नंबरची सुई, चाळीस नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. तुम्ही पाच नंबरच्या ऐवजी सहा नंबरचेही मोती वापरू शकता. इथे आता सुईमध्ये मी सगळ्यात आधी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे दोन गाठ मारून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला सहा मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा मोती रंगाचे मोती घालून घेतले आहेत धाग्यामध्ये. सगळ्यात पहिल्या मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि आता मी फक्त प्रत्येक मोत्यातनं सुई फक्त एक एकदा बाहेर काढून घेते, म्हणजे आपला जो हा सर्कल आहे हा व्यवस्थित घट्ट बसेल. इथे तुम्हाला डबल धागा घेण्याची गरज नाहीये, सिंगल धाग्यामध्येच आपण ही रांगोळी बनवणार आहोत. आता धाग्यामध्ये आता धाग्यामध्ये आपल्याला पाच मरून रंगाचे मोती घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच मरून रंगाचे मोती घातलेले आहेत आणि ज्या धाग्यामधनं आप-, अ, ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने फक्त आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे इथला आपला इथे दुसरा राऊंड तयार झाला आहे. यानंतर हा जो पुढचा पांढरा मोती आहे किंवा मोती रंगाचा मोती त्यातनं सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये आता चार मरून रंगाचे मोती घ्यायचे. आता हा मरून मोती आणि पुढचा पांढरा मोती अशा दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढचा जो पांढरा मोती आहे यातनं सुद्धा आता परत सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. दोन राऊंड इथे तयार झालेले आहेत. धाग्यामध्ये परत आपल्याला चार मरून रंगाचे मोती घ्यायचे आहेत. चार मरून रंगाचे मोती मी घेतले. परत हा मरून रंगाचा मोती, पांढरा मोती अशा दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे.
आणि पुढचा जो हा पांढरा मोती आहे यातनं पण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता सेम स्टेप परत रिपीट करत जायचं आहे. परत चार मरून रंगाचे मोती घ्यायचे आहेत. मरून आणि पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत इथे चार मरून रंगाचे मोती घ्यायचे आहेत. मरून आणि पांढरा अशा दोन मोत्यांमधनं परत सुई बाहेर काढायची आहे. आता हा जो वरचा लाल मोती आहे यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला तीनच मरून रंगाचे मोती घ्यायचे आहेत. तीन मरून रंगाचे मोती घेतले आणि एक, दोन आणि तीन अशा तीन मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आधी मी दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढते, यानंतर वरच्या मरून रंगाच्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढायची आहे. आता बघा याच्या पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, तर ह्या लाल मोत्याचा हा जो सेंटरचा लाल मोती आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर यातनं मी सुई बाहेर काढून घेते. हा सेंटरचा मोती हा कसा काय ठरवायचा, तर ह्या लाल मोत्याच्या एक्झॅक्टली समोर जो पांढरा जर पांढरा मोती असेल तर तो आपला सेंटरचा मोती आहे, हे आपण ठरवायचं आहे. ओके, आता ह्या सेंटरच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढलेली आहे. यातनं आता परत धाग्यामध्ये आपल्याला पाच पांढऱ्या रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, दोन, तीन, चार, पाच. पाच पांढरे मणी मी इथे घालून घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता परत पुढचा जो सेंटरचा मोती आहे म्हणजे ह्या राऊंडमधला हा सेंटरचा मोती, ह्या सेंटरच्या मोत्यापर्यंत सुई आपल्याला पुढच्या दिशेने सरकवायची आहे. इथे परत आपल्याला पाचचा राऊंड तयार करायचा आहे, त्यासाठी सहाचा राऊंड तयार करायचा आहे. त्यासाठी पाच पांढरे मणी धाग्यात घालून घ्यायचे आहेत. दोन मी घातले आहेत, तीन, चार आणि पाच. पाच पांढरे मणी मी इथे घालून घेतलेले आहेत आणि ह्या लाल ज्या ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सेम स्टेप तुम्हाला रिपीट करत जायची आहे. परत एक, दोन, तीन, तीन मोत्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची. परत इथे पाच पांढरे मोती घेऊन इथे एक राऊंड तयार करायचा. सेम इथे, इथे, इथे असे तुमचे सहा राऊंड तयार झाले पाहिजे. तर हे सहाही राऊंड तुम्ही तयार करून घ्या आणि मग आपण बघू हे फूल दिसेल कसं.
आता इथे हे आपलं सुंदर फूल आणि खूपच सोपं फूल तयार झालेलं आहे. असंच मी एक अजून एक फूल इथे तयार करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी ही दोन फुलं जॉईन कशी करायची हे दाखवणार आहे. याप्रमाणे तुम्हाला बारा ते पंधरा फुलं पाच नंबर मोत्यामध्ये जर तुम्ही बनवत असाल तर दहा ते प-, बारा ते पंधरा तुम-, अ, तुम्हाला फुलं बनवायची आहे. आणि मी जसं आता तुम्हाला जॉईन करायला शिकवणार आहे त्याचप्रमाणे तुम्ही ती बारा पंधरा जी काही फुलं असतील ती एकमेकांमध्ये जॉईन करत जाय जाऊन आणि मग आपली महिरप बनवायची आहे. तर आता मी तुम्हाला ही दोन फुलं जॉईन करायला आधी शिकवते. तर आता हे बघा, मी इथे डबल धागा घेतलेला आहे. जॉईन करताना फक्त मी ड-, डबल धाग्याचा वापर करणार आहे, बाकी फूल करताना आपण सिंगल धाग्याचाच करणार आहोत. आता मी ह्या खालच्या पांढऱ्या मण्यातनं फक्त सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते आणि हा जो सेंटरचा मणी आहे पांढरा, या मण्यातनं मी सुई बाहेर काढते. आता यातनं तुम्ही कुठल्याही एका मण्यातनं काढली सुई बाहेर म्हणजे सेंटरच्या तरीही चालणार आहे. हा वापरलात, हा वापरलात, कुठलाही वापरलात तरी चालणार आहे. ओके, आता धाग्यामध्ये आपण एक मरून रंगाचा मोती घालून घेणार आहोत आणि यानंतर हे जे फूल आहे या फुलातल्या ह्या एका सेंटरच्या मोत्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत खालून जॉईन करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक मरून रंगाचा मोती घ्यायचा आहे आणि तो सुद्धा हा जो, अ, इकडच्या साईडचा जो हा सेंटरचा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता हे दोन फुलं आपले जॉईन झालेले आहेत. आपण आता काय करणार आहोत तर खालच्या दिशेने सुई बाहेर काढून गाठ मारून घ्यायची आहे. आता डबल धागा आहे आपल्याला, तो कट करायचा आहे. आधी मी एक त्याचा सिंगल धागा कट केला. यानंतर इथे आपण छोटीशी बारीक गाठ मारून घेऊ जी फारशी दिसणार नाही. घट्ट ओढलं आणि इथे गाठ मारून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी ही दोन फुलं इथे जॉईन केलेली आहेत. सेम तुम्हाला तिसरं फूल इथे जॉईन करायचं आहे, चौथं फूल याला जॉईन करायचं आहे, पाचवं फूल तुम्ही इथे जॉईन केलं तरी चालेल. अशी बारा ते पंधरा फुलांची तुम्हाला महिरप तयार करायची आहे. आता साधारण ही महिरप मी अकरा फुलांची तयार करून घेतलेली आहे. याच महि हे ही जी फुलं आहे हीच फुलं मी इथे जॉईन करणार आहे, म्हणजे माझी जी महिरप आहे ही अजून थोडीशी वाढेल आणि मोठी दिसेल. आपलं ताट जेवढं मोठं असेल त्या ताटाप्रमाणे आपण ही महिरप वाढवू शकतो तुमच्या ह्याच्याप्रमाणे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट कस करायलाही विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.